महाराष्ट्रातल्या हिंदू मटण विक्रेत्यांसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचलले गेलंय. झटका मटण दुकानांना मल्हार प्रमाणपत्र देण्याची घोषणा करण्यात आली आहे. भाजप नेते nitesh rane यांनी Malhar certification dot com launch केलंय आणि त्यामुळे झटका मटण विक्री करणाऱ्या दुकानदारांना हे प्रमाणपत्र मिळणार आहे. आता ठिकठिकाणी मल्हार प्रमाणपत्रासह मांस विक्री करणारी दुकानं उघडली जातील आणि हिंदूंनी त्याच दुकानामधून मांस खरेदी करावं असं आवाहन सुद्धा मंत्री nitesh rane यांनी केलंय. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा हा वाद उफाळून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे? मल्हार प्रमाणपत्र कसं आणि कुठे मिळणार आहे? हलाल मटन आणि झटका मटन मध्ये नेमका काय फरक असतो आणि या मल्हार प्रमाणपत्राचा खरंच काही फायदा होणार आहे का? हे आणि असं बरंच काही आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यात आता हलाल विरुद्ध झटका मटन हा वाद रंगण्याची शक्यता आहे. हिंदू खाटिकांना आता मल्हार झटका सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून हिंदूंना हक्काची मटन दुकानं उपलब्ध होणार आहेत. मत्स्य आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी मल्हार सर्टिफिकेशनची घोषणा केली आहे. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉमच्या माध्यमातून फक्त हिंदू समाजातील खाटिकांना हे प्रमाणपत्र मिळणार आहे. मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे मांस खरेदी करू नका असं आवाहन सुद्धा nitesh rane यांनी केलं आहे. नेमकं ते काय म्हणाले ते आधी पाहूयात. आज आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललंय. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्तानं सुरू झालेलं आहे. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील व शंभर टक्के हिंदू समाजाचा प्राबल्य असेल व विकणारा व्यक्ती सुद्धा हिंदू असेल. कुठेही मटणामध्ये भेसळ झालेलं आढळणार नाही. मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा, किंबहुना जिथे मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे मटण खरेदी करू नये असं आवाहन या निमित्तानं मी करतो. या प्रयत्नांमुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे निश्चित. आता आपल्याला मटण खरेदी करायचं असेल तर आपण बाजारात जातो आणि मटण विकत घेतो. हे हलाल आहे की झटका आहे यामध्ये खरं तर आपण पडत नाही. त्यामुळे हे हलाल आणि झटका मटण म्हणजे नेमकं काय असतं ते एकदा समजून घेऊयात. हलाल मांस. हलाल पद्धतीनं जनावरांची कत्तल करणे म्हणजे जनावराच्या मानेवरील रक्तवाहिनीवर एक कट मारला जातो. त्यामुळे प्राण्याच्या शरीरातील सर्व रक्त बाहेर येतं. या प्रक्रियेत प्राण्याचा तडफडून मृत्यू होतो. इस्लामिक श्रद्धेनुसार फक्त हलाल मांसच खाऊ शकतात. तसंच प्राणी मेल्यानंतर त्याच्या शरीराचे वेगवेगळे हिस्से केले जातात. या प्रक्रियेला जिबाह असं सुद्धा म्हणतात. इस्लाम प्रमाणे ज्यू देखील हलाल प्रकारचंच मटण खातात, त्याला कोशेर असं सुद्धा म्हणतात. दोन्ही धर्मांमध्ये अशा प्रकारे प्राण्यांची कत्तल त्या त्या धर्माच्या व्यक्तीनेच करणं बंधनकारक असतं.
झटका मांस. झटका मांस म्हणजे एकाच झटक्यात प्राण्याची मान धडापासून वेगळी करणं. झटक्यातील प्राण्याला मारण्यापूर्वी त्याला बेशुद्ध केलं जातं. प्राण्याला मरण्यापूर्वी जास्त वेदना होऊ नये हा त्यामागचा उद्देश असतो. ही झाली हिंदू पद्धत. तसंच झटका पद्धतीनं मांस कापण्यापूर्वी झटक्याला उपाशी ठेवलं जातं. झटका पद्धत हिंदू आणि शीख धर्मात वापरली जाते. आता nitesh rane यांच्या घोषणेनंतर यावर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागल्यात. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सुद्धा यावर एक प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूयात. मला nitesh rane यांना विचारायचं आहे की तुम्हाला मटन, कबाब, बिर्याणी हे सगळंच खायचंय, मग तरी देखील मटणाच्या भानगडीत कशाला पडताय? कशाला मटणाच्या मागे लागले आहात? आम्हाला मटण खाऊ द्या आणि तुम्ही सुद्धा खा. तुम्हाला काही प्रमाणपत्र द्यायचं असेल तर द्या. बरं, nitesh rane हे काही पहिले नाहीयेत ज्यांनी हलाल विरोधात भाष्य केले. याआधी सुद्धा राज ठाकरे यांनी सुद्धा यावर आवाज उठवला होता आणि त्यांनी सुद्धा हलाल करून विकलं जाणारं मटण न खाण्याचं आवाहन केलं होतं. आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी हे मांस खरेदी न करण्याचं आवाहन केलं होतं. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील आणि विकणारा व्यक्ती सुद्धा हिंदू असेल. पण असं जरी असलं तरी हिंदू माणूस मटण खरेदी करताना ते हलाल आहे की झटका आहे हे पाहिल का? आणि त्याला त्याचा खरंच काही फरक पडेल का? बरं, हिंदू खाटीक हे संख्येनं खूप कमी आहेत. बाजारात हिंदू खाटिकांची दुकानं कमी असतील तर ग्राहकांनी काय करावं? मुस्लिम धर्मात झटका पद्धत वर्ज्य असल्यामुळे ते काही या झटक्याच्या फंदात पडणार नाहीत आणि अशा स्थितीत हिंदू मांस प्रेमींसमोर काय पर्याय आहेत? या निर्णयामुळे जे हिंदू मटण विक्रेते आहेत त्यांच्या व्यवसायाला काही फायदा खरंच होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.